काय आरोप आपल्याला मला करता येत करू नाही करू करू नये आणि मी एवढंच सांगतो की करू भ्रष्टाचाराचे जा आरोप केले कोणावर भ्रष्टाचाराचे जा आरोप करता अरे कोविड मध्ये खिचडी चोरणारे डेड बॉडी बॅग चोरणारे हो कोविड मध्ये हो ना कोणावर आरोप करता तुम्ही कोविड सेंटर जिथे डॉक्टर नाहीत जिथे पेशंट नाहीत त्याच्यावर पैसे काढले रस्त्यावर रस्ता बनवणारा कॉन्ट्रॅक्टर कपड्याचा व्यापारी त्याला कोविड सेंटर बनवायला दिलं कोणावर आरोप करता भ्रष्टाचाराचे आणि म्हणून मी एकच सांगतो यामध्ये सांगा ना हे कॉन्क्रीटचे रस्ते सुरू झाले कॉन्क्रीटचे रस्त्याचं ऑडिट करा हे करा अरे बिलकुल करायलाच पाहिजे कॉन्क्रीटचे रस्ते सुरू झाल्यानंतर पंचवीस वर्ष दुरुस्ती नाही त्याच्यामध्ये मग दरवर्षी दुरुस्ती करून काळ्याचं पांढरं करून त्यामध्ये दुरुस्तीच्या नावाखाली पैसे काढायचं काम कोण करत होतं अरे आम्ही तर डीप क्लीन ड्राईव्हने रस्ते धुवायला गेलो तुमच्या लोकांनी तर त्याच्या तिजोऱ्या धुतल्या आतापर्यंत बोलायला आम्हाला पण येतं आम्हाला पण बोलायला येतं मिठीमध्ये मिठीतला गाळ मिठीतला गाळ मिठी कोण काढतोय कोण कौन आहे कॉन्ट्रॅक्टर त्याला दि त्याला दिने त्याला त्या ते, दिन दिनू नाही नाही दिनू मोरे नाही दिसला मराठी माणूस नाही दिसला दिनू मोरिया दिसला आता त्या मोर्याने तोंड उघडलं तर तो कितीतरी लोकांचा मोर्या होईल <्वारागी> आणि म्हणून बोलताना आरोप करताना आरोप करताना असे आरोप करा की जो के घर मे है वो दुसरे के घर पे पत्थर नाही फेटा करता <laughs> अरे आम्ही लोक प्रामाणिकपणे काम करतोय तुम्ही आला सांगतो कॉन्क्रीटचे रस्ते कधी बघायला मिळाले असते का आज हा कोस्टल रोड सुरुवात केली बी एम सीने पण कोस्टल रोडला फास्ट कम्प्लीट कोणी केला अटल सेतू आता जातो ना नव्या मुंबईमध्ये आपण किती मिनटामध्ये पंधरा ते वीस मिनिटामध्ये हे सगळं आहे ना हे सगळ्या गोष्टी आहेत आणि म्हणून मी एवढंच सांगतो क्या आ, या सगळ्यामध्ये पैसे घेण्याचं काम भ्रष्टाचार करण्याचं काम हे सगळं आहे त्याच्या मला त्याच्याशी म्हणजे ह्याच्यामध्ये जायचं नाही परंतु एवढंच आहे की जेव्हा तुम्ही भ्रष्टाचाराचा आरोप करता त्या आरोपाला आरोप करताना आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता आहे सगळे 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 ऍक्टर दुन्यू मुरिया कॉन्ट्रॅक्टर कोण कॉन्ट्रॅक्टर कोण तेही बघा शोधा टेंडर टेंडर करून मुंबईला विकणारा वेंडर कोण ते पण सांगा कोण आहे सगळे बघा यादी काढा मग मराठी माणसाच्या बद्दल बोला आणि मग मराठी माणसासाठी आम्ही काय केलं ते मगाशी आम्ही तुम्हाला सांगितलं मराठी भाषा असेल अभिजात भाषेचा दर्जा असेल विश्व मराठी साहित्य संमेलन असेल सगळं असेल जे जे केलं मराठी माणसासाठी ते खुलेआम केलंय आणि म्हणून खरं खऱ्या अर्थाने या एवढ्या वर्षामध्ये मुंबईची स्थिती जी आहे एवढे पैसे असताना म्हणाले डिपॉझिट गेलं डिपॉझिट संपलं डिपॉझिट संपलं एवढी कामं करून सुद्धा भास्करराव या ठिकाणी एवढी कामं सगळी केली लाखो ह्याची तरीसुद्धा ते डिपॉझिट कुठल्याही परिस्थितीमध्ये जे आहे ज्या पद्धतीने आरोप करतात तसं काही नाही ही वस्तुस्थिती आहे आणि मग आरोप करून टाकायचे त्याला महापालिका आयुक्तांनी देखील पत्रकार परिषद घेऊन उत्तर दिलेलं आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की ह्या सर्व ज्या आहेत मगाशी योजना आपल्याला मी सांगितल्या कुठल्या कुठल्या योजना आपण सुरू केलेल्या आहेत एस आर ऐच्या योजना म्हाडाच्या योजना बंद पडलेल्या योजना कोणी सुरू केल्या इथं जितेंद्र आवाड आले आता जितेंद्र आवाड मंत्री होते त्यांना विचारा ते नगर विकास खातं माझ्याकडे होतं जेव्हा यायचे फाईल घेऊन मी सही करायचो की नाही ताबडतोब उभ्या उभ्या सही करायचो आणि त्याचबरोबर त्याच अरे अरे पॉझिटिव्ह घेतला ना त्याचबरोबर हो तुमची त्याच बसा त्याचबरोबर मी